त्या गायकवाडचा जन्मच ठाकरे ब्रँडमधून झालाय याला काही काही लोकांना कोण विचारत पण हो नव्हतं आहे बाळासाहेबांची कृपा होती विजय सारखा माणूस आज काँग्रेसचा नेता झालाय पण सुरुवात जी केली ती बाळासाहेब ठाकरे ठाकरेमुळे झाली कधीच ठाकरेनी जात पात धर्मपंत पाहिला नाही बाळासाहेबांनी आणि तो वेगळा विषय आता अलीकडे दोन भाऊ एकत्र आल्यामुळे हो इतका पोटशोड आणि इतकी वेदना यांना काय होते यांचं ह्याना माहीत आम्हाला त्या बंदर्भात काही बोलायचं नाही पण छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन महाजिजाऊंचं नाव घेऊन भाषेच्या याच्यानी त्यांना मूर्ख होते का म्हणणं म्हणजे याच्या अकलेचे दिवाळी निघाले अशी माझं सत्तेमध्ये तयार झाली की सातत्यानं महापुरुषाचं नाव घेऊन त्यांचा अवमान करण्याची अवलाद आता जास्त व्हायला लागली आणि ही अवलाद महापुरुषांचा अवमान करणारी हीच या सत्ताधाऱ्यांना बुडवणार आहे आणि यांचा सुपडा साफ करेल छत्रपती शिवराय हे आमचे दैवत आहे जिजाऊ ह्या आमच्या स्मृतिस्थान आहे आणि त्यांच्या संदर्भात त्यांना मूर्ख म्हणून संबोधून एखादा उदाहरण देणं म्हणजेच हा जगातील वेळा माणूस आहे असा त्याचा अर्थ होतो जो कोणी बोले नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूज ला सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल ऐकाउंट वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचं नोटिफिकेशन